लेण्याद्रीच्या दर्शनानंतर तुम्ही तुमचं पुढचं पाऊल कुठे टाकाल? अशा ठिकाणी जिथे गणपतीने आपल्या भक्तांची सर्व विघ्न दूर केली. तुम्ही कल्पना करू शकता का की एका असं जागरूक देवस्थान आहे जिथे गणपतीने स्वतः विघ्नांचा नाश केला. चला तर मग विघ्नासुराच्या पराभवाच्या या अद्भुत कथेचं विघ्नेश्वराच्या पवित्र मंदिरात आपण आपल्या डोळ्यांनी दर्शन घेऊया. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे Prime Samwad या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. लेण्याद्रीपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर 45 मिनिटाच्या प्रवासानंतर आपण विघ्नेश्वराच्या मंदिरात पोहोचतो. याच मंदिरात गणपतीने विघ्नासुर नावाच्या राक्षसाचा पराभव केला होता. त्या दिवशीचं दृश्य उभ्या विश्वात प्रसिद्ध झालं होतं. गणपतीने केलेली ही कृती इतकी महत्वाची होती की त्यानंतर लोकांनी त्याला विघ्नेश्वर म्हणून पूजायला सुरुवात केली, म्हणजेच विघ्नाचा नाश करणारा. तर याचं झालं असं की अभिनंदन नावाच्या एका पराक्रमी राजाने इंद्रपद मिळवण्यासाठी महायज्ञ सुरू केला. याचा यज्ञ इतका शक्तिशाली होता की इंद्राला याचा भय वाटू लागलं. इंद्राने विघ्नासुराला यज्ञ बिघडवण्याचं काम सोपवलं आणि विघ्नासुराने केवळ यज्ञच नाही तर संपूर्ण विश्वात विघ्न निर्माण केले. लोक विफलतेनं आणि विघ्नाने त्रस्त होऊन ब्रह्मदेव आणि शंकराकडे गेले. त्याचा एकच सल्ला होता की गणपतीची मनोभावे पूजा करा. सर्व लोकांनी गणपतीची मनोभावे पूजा केली आणि गणपतीने पराशर ऋषीचा पुत्र म्हणून अवतार घेतला. त्याने विघ्नासुराबरोबर भयंकर युद्ध केलं. ते युद्ध अशा प्रकारचं होतं की विश्वातील देव आणि मानव कापरले होते. पण शेवटी गणपतीने विघ्नासुराचा पराभव केला आणि सर्व विघ्नांचा नाश केला. त्याच्या विजयाने भक्त आनंदित झाले आणि त्यांनी या ठिकाणी विघ्नेश्वर गणपतीची स्थापना केली. आता जरा मंदिराची कलाकुसर बघूया. विघ्नेश्वराच्या मंदिरात प्रवेश करताच चार बलाढ्य द्वारपाल आपल्या नजरेत येतात. त्यातील पहिला आणि चौथा द्वारपाल आपल्या हातात शिवलिंग धरून आहे. त्याचे कारण असे की गणपतीने आपल्या आई वडिलांचा नेहमीच मान ठेवला आणि हे शिवलिंग त्या आदराचं प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या जीवनात देखील आपल्या आई वडिलांचा आपण सन्मान करणं हे महत्वाचं असतं. मंदिराचे शिखर आणि कळस सोनेरी आहे, जे उगवता सूर्याच्या किरणामुळे झळकून उठतं. मंदिरातील मूर्तीचं सौंदर्य वाखाणण्याजोगं आहे. डावीकडे वळलेल्या सोंडीसह माणिकांनी बनलेले डोळे, बाजूला रिद्धी सिद्धीचं स्थान आणि शेष नागाचं मूर्तीवर असणं, यामुळे भक्तांमुळे हे अत्यंत खास ठिकाण बनलेलं आहे. हे पवित्र स्थान केवळ एक मंदिर नाही तर ते गणपतीच्या विजयाचं आणि भक्तांच्या श्रद्धेने घडलेली जागा आहे. मंदिराच्या भिंतीवर कोरलेले रंगीबेरंगी चित्र आणि शिल्प मनाला प्रसन्न करून जातात, तर ओव्यारातली शांतता ध्यानासाठी योग्य वातावरण तयार करते. तर ही होती विघ्नेश्वर गणपतीची महती. आणि अशा प्रकारे हा जर video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.